काय तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सहजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं जात नाही आणि कस आश्वासन आम्हाला आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही साहेब आपले आमदार साहेब पुलुस आना वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्या सोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसं भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला मुंडे बाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही सांगितलं आम्ही आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाण आम्ही बोललो साहेबांना आणि एफआय प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा सर वाल्मिकीकरणाबद्दल काय काय रोल आहे आम्ही अतिरिक्त पुरावे दिलेत जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते एफ आय एफआयआर बद्दल माझं बोलणं झालंय वाल्मिकी बद्दल तुम्ही काय बोलत आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले ओ सबको सजा मिळणेवाली आहे जिसने ये जिसने हे पुरावे आम्ही दिले याचा अर्थ असा होता काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून घेऊ असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे वाल्मिकीकरड जो अहवाल आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले ही चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी यापर्यंत